ह्या गणपती बाप्पाची स्थापना मी माझ्या जो मुलगा मोठा मेहुल याचा जन्म झाला आणि त्याच वेळेला माझ्या वडिलांना मी विनंती केली की आपण गणपतीची स्थापना आपल्या घराला करायला पाहिजे. खरं तर माझ्या मोठ्या घरात ही स्थापना होत होती, परंतु आपल्या घरात गणपती असावा ही भूमिका माझी होती. माझ्या वडिलांनी ती मान्य केली. आज माझा मुलगा 25 वर्षाचा झालेला आहे. म्हणजे 25 वर्षापूर्वी, म्हणजे 25 वर्षापासून मी माझ्या घरामध्ये स्त्रीची स्थापना करतोय आणि 25 वर्षामध्ये या स्त्रीने, या सिद्धिविनायकाने, या विघ्नहर्त्याने माझ्या आयुष्यामध्ये खूप काही मला दिलेलं आहे आणि ही सेवा केल्यानंतर मी मनापासून आणि माझं कुटुंब खूप समाधानी असतं.
सांगाल?
हे बघा, राजकीय सामाजिक जीवनामध्ये चढ उतार हे येतच असतात, त्यात काही वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. खरं तर जिथं काही अडचण निर्माण होते तिथनंच आपला नव्या युगाचा प्रारंभ होतो असं मला म्हणायचं आहे. म्हणजे अस्ति अंत प्रारंभ, म्हणजे जिथं संपतं तिथं सुरुवात करायची आणि हे असं सगळं आपलं बाह्य जीवनामध्ये होत असतं. परंतु ज्या गणपती देवाला मी मनापासून मानतो त्याची सेवा करावी. माझ्या आयुष्यात जरी काही विघ्न आली तरी त्याचा यत्किंचितही इथं परिणाम होऊ न देता आनंदानं आणि भक्तिभावाने ती सेवा करावी माझा मनातला हेतू आहे आणि म्हणून त्याचा परिणाम ह्या उत्सवावरती होऊ देत नाही. मी अधिक जल्लोषामध्ये हा उत्सव या ठिकाणी साजरा करत आहे.
निमित्त.
बघा, ज्या आतुरतेने कोकणकर गणपती उत्सवाची वाट पाहत असतो तो कोकणकर येताना प्रत्येक गावामध्ये आता आलेला आहे. प्रत्येक ह्या कोकणाच्या प्रत्येक गावामध्ये अतिशय उत्साहाने तो गणपती उत्सव साजरा करतोय. येताना थोडंसं विघ्न होतं या मुंबई गोवा हायवेचं, परंतु यावर्षी ते तेवढं जाणवलं नाही. पाऊस आहे, पावसाचे दिवस आहेत, तर आपण जसं येताना सांभाळून आलात तसं जातानाही आपण सांभाळून जा अशी माझी विनंती आहे. आपला हा उत्सव साजरा करत असताना या सगळ्या इलेक्ट्रिक उपकरणांशी आपला संबंध येतो, तेही व्यवस्थित आपण हाताळा, काळजीपूर्वक हाताळा. त्याचप्रमाणे श्रींचं विसर्जन करत असताना आपण डोहावर, नदीवर, समुद्रावर जातो तर खोल पाण्यात न जाता आपण जवळ सुरक्षित ठिकाणी त्याचं विसर्जन करावं असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे आणि सांगायचं आहे. या सर्व आपण काळजी घ्या आणि हा उत्सव अतिशय उत्साहात साजरा करा अशी मला विनंती आहे. बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये, कोकणकरांच्या आयुष्यामध्ये उन्नती, प्रगती आणेल, आपल्याला प्रगती पथाकडे नेल, आपल्या सर्व मनातील इच्छा पूर्ण करेल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून सिद्धिविनायकाच्या वतीने, सिद्धिविनायकाच्या उत्सवाच्या माध्यमातून मी या सगळ्या कोकणकरांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार देखील मानतो.